आरक्षण या ठिकाणी लागू केलं. आणि म्हणून शाहू महाराजाचं नाव या देशात आणि परदेशात सुद्धा शाहू महाराजाचं नाव आहे. का या मनुवाद्यांनी, ब्राह्मणवाद्यांनी आताही जो प्रकार सुरू केला आहे त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि त्याला आंबेडकर विचारधारेचेच लोक त्याला आळा बसवू शकतील याची शक्यता आहे. तर एकवीस मार्च एकोणीसशे वीसला कोल्हापूरला माणगाव इथे अछूतांचं पहिलं संमेलन झालं एकोणीसशे वीसला, एकवीस मार्चला. ते माणगावला बाबासाहेब आंबेडकर पहिला या याचे अध्यक्ष होते या कार्यक्रमाचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि शाहू महाराजांनी तो कार्यक्रम तेथे घडवून आणला. कोल्हा माणगाव म्हणजे कोल्हापूरच्या जवळ आहे, तिथे हा मोठा एक कार्यक्रम झाला बाबासाहेबांच्या उपस्थितीत. आणि एकवीस मे एकोणीसशे वीसमध्ये सामाजिक क्रांतीचे शाहू महाराज, अग्रदूत सामाजिक क्रांतीचे शाहू महाराज यांच्या अध्यक्षतेखाली नागपूरला अखिल भारतीय बहिष्कृत परिषद झाली. नागपूरला बाबासाहेबांच्या उपस्थितीत परिषद झाली. त्या परिषदेला शाहू महाराज आले होते. पण त्या ठिकाणचे भोसले जे होते, नागपूरचे भोसले, त्यांना वाटलं की शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज नागपूरला आले आहेत, नागपूरला येत आहेत, तर मला पण त्या परिषदेला बोलावतील, म्हणून ते आधीच निघून गेले, सोडून दिलं. म्हणजे मनुवादी विचारसरणीचे लोक पहा.